श्रोते हो, दर्शक हो, बंधूंनो आणि भगिनींनो, मार्मिक कट्ट्यावर आपण महिला दिनाच्या औचित्याने आमच्या भगिनी सौ तेजश्रीताई भायगुडे यांच्याशी संवाद साधत आहोत. ताई, तुमच्या माहेरचा सामाजिक कार्याचा वसा आणि वारसा पंढरपूर येथे भायगुडे परिवारामध्ये आल्यानंतर तुम्हाला जपता आला का? आणि जर तो जपता आला असेल तर तो तुम्ही कशा प्रकारे जपलात?
हो, नक्कीच जपता आला. वैयक्तिक असो किंवा विविध संस्थांमार्फत असो, तो मी जपलेला आहे. माझे मिस्टर डॉक्टर मनोज भायगुडे यांना समाजकार्याची आधीच खूप आवड आहे, त्यामुळं मला ती जास्तच आवड निर्माण झाली.
खूप आवड आहे.
जसं डॉक्टर समाजकार्यासाठी फ्री मोतीबिंदूची शस्त्रक्रिया सतत आमच्या मंगलज्योती नेत्रालयामध्ये करत आलेले आहेत आणि करतच आहेत. तसंच आता गेली सलग 3 वर्ष डॉक्टर काश्मीर अशा दुर्मिळ भागामध्ये, जसं की काश्मीरला पुलवामा येथे, अनंतनाग येथे अशा ठिकाणी जाऊन ते सेवा देत आहेत.
काश्मीरला? बरं.
तिथं त्यांनी बऱ्याच म्हणजे 1000 लोकांच्या मोफत मोतीबिंदूचे असो किंवा स्क्विंटचे ऑपरेशन असो, अशा केंद्र सरकारमार्फत त्यांच्या ग्रुपने ऑपरेशन केलेली आहेत.
म्हणजे सगळ्यांनी मिळून? हां.
नंतर पुणे नेत्र सेवा प्रतिष्ठान हा त्यांचा ग्रुप आहे. त्या ग्रुपमार्फत ते दर महिन्याच्या एक सॅटर्डे संडेला फ्री कॅम्पसाठी जातात. त्यांच्या ग्रुपने असे अनेक कॅम्प केलेले आहेत. त्याबद्दल त्यांचं लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे.
बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद आहे. मग ते भारतामध्ये आहे का बाहेर पण कुठं असतं ते? परदेशामध्ये?
परदेशामध्ये नाही, पण आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यात देखील त्यांचे कॅम्प असतात. महाराष्ट्रात तर असतातच, जसं की आनंदवनला असतो, अशा दुर्मिळ भागांमध्ये देखील ते सेवा देतात. आणि आमच्या हॉस्पिटलमध्येही मोतीबिंदूच्या फ्री शस्त्रक्रिया केल्या जातात. तसंच डॉक्टरांना वृक्षारोपणाची देखील खूप आवड आहे, त्यामुळे ती आपसुकच माझ्यात आवड आली. त्यामुळं आम्ही आमच्या घराच्या अवतीभोवती असं छान गार्डन फुलवलेलं आहे. आमच्या गार्डनमध्ये फुलझाडं, फळझाडं आहेत, त्याचबरोबर औषधी वनस्पती देखील आहे, जसं की गवती चहा आहे, तुळस आहे, गुळवेल आहे, अशी बरीच औषधी वनस्पती आहेत. आणि आमच्या घरात आउटडोअर तसेच इनडोअर प्लांट देखील आहेत. त्यामुळं त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होतो आणि इतरांना देखील त्याचा फायदा होतो. पुढच्या साईबाबा मंदिराच्या कॅम्पसमध्ये आम्ही, हां, घराच्या समोर आम्ही प्लांटेशन केलेलं आहे.
म्हणजे घराच्या समोर आहे ते?
त्यामध्ये भारतीय झाडांचं म्हणजे वृक्षांचं प्लांटेशन केलेलं आहे. झाडे लावा झाडे जगवा या म्हणीप्रमाणे आम्ही अनेक झाडांचं तिथं प्लांटेशन केलेलं आहे. त्यात जसं की बेल आहे, औदुंबर, वड, पिंपळ, शतावरी अशा झाडांचं प्लांटेशन केलेलं आहे.
वा, छान झाड आहे.
ती झाडं आपल्याला सावली तर देतातच, बहुउपयोगी तर आहेतच, त्याचबरोबर ते आपल्याला ऑक्सिजन पण जास्त प्रमाणात देतात.
जास्त प्रमाणात ऑक्सिजन देतात.
असंच आमचा भविष्यात देखील नक्कीच प्लांटेशनचं नियोजन आहे.
नियोजन आहे.
आणि अभंगात आपल्याला या झाडांविषयी झाडांचं महत्त्व सांगितलेलंच आहे तुकाराम महाराजांनी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे सुस्वरे आळविती. अशाच पद्धतीने मला वाटतं सगळ्यांनी आपल्या घराभोवती झाडं लावावी आणि आपलं घर समृद्ध करावं. तसंच आम्ही आमच्या लग्नानंतरच्या म्हणजे आमची पहिली ॲनिव्हर्सरी होती त्यानिमित्त आम्ही लॅसिकचा कॅम्प आमच्या मंगलज्योती नेत्रालयामध्ये, लॅसिकचा म्हणजे डोळ्याचा आणि किंवा चष्म्याचा नंबर घालवणे असा कॅम्प ठेवला होता.
कोणता कॅम्प? हं. हं, हं, हं.
हा आपल्या परिसरातला असा वेगळा लॅसिकचा पहिलाच कॅम्प होता.
हं.
आपले त्यावेळचे विद्यमान आमदार प्रशांत मालक परिचारक आणि अर्बन बँकेच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हा राबवला होता. त्या कॅम्पलासुद्धा आम्हाला खूप प्रतिसाद मिळाला. आणि नंतर विविध संस्थांमार्फत सांगायचं म्हटलं तर माझा एक सुवर्ण तारका असा आमच्या महिलांचा 12 जणींचा ग्रुप आहे. तो माझी मैत्रीण डॉक्टर मृणाल गांधी हिच्या संकल्पनेतून तो तयार झालेला आहे. या ग्रुपमार्फत आम्ही महिलांसाठी आणि मुलांसाठी एक समाज उपयोगी काम करत असतो. समाजाचं देणं म्हणून आम्ही काम करत असतो, महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करत असतो.
म्हणजे उपेक्षितांसाठी काम करता.
त्यासाठी आम्ही मुक्ता कविता दातार आणि मुक्ता चैतन्य यांचं लेक्चर ठेवलेलं होतं. मुक्ता चैतन्य यांचं मुलांचा मोबाईलचा स्क्रीन टाईम कसा कमी करावा आणि कविता दातार यांचं सायबर सिक्युरिटी यावर लेक्चर ठेवलेलं होतं. तसंच लायन्स क्लब ऑफ पंढरपूर या संस्थेमार्फतही आम्ही समाजकार्य करत आलेलो आहोत. लायन्स क्लब ऑफ इंटरनॅशनल ही आंतरराष्ट्रीय समाजसेवी संस्था आहे.
संस्था आहे.
त्यामार्फत जसं की पालवी संस्थेमध्ये असलेल्या मुलांचं फ्री I checkup असो किंवा रामकृष्ण हरी वृद्धाश्रमातील लोकांचं फ्री I checkup असो, रिमांड होममधील मुलांचं असो किंवा नवरंगे बालक आश्रमातील मुलांचा I checkup असो, अशा संस्थांमार्फत आम्ही सतत समाजकार्य करत आलेलो आहोत आणि यापुढेही करणार आहोत. या सर्व गोष्टीमुळं मला माहेरचा सामाजिक कार्याचा वसा मला सासरी देखील जपता आला.
धन्यवाद ताई. म्हणजे तुमच्या माहेरी सामाजिक काम जे होत आहे, वृक्षारोपणाचं असेल किंवा इतरही काही सामाजिक काम होत आहेत, जे तेच कामं इथं पंढरपूरला भायगुडे परिवाराच्या माध्यमातून होत आहेत आणि त्याचा तुम्हाला एक आनंद पण मिळाला आणि तुम्ही त्यात वाहून घेतलं. धन्यवाद ताई.